पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दुधगावात एकास लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी जखमी गणपती लक्ष्मण काळे, वय 44, राहणार नवीन गावठाण गल्ली दुधगाव यांनी सांगली ग्रामीण पोलिसात फिर्याद दाखल केली असून पोपट तानाजी सोनवडे, राहणार नवीन गावठाण गल्ली दुधगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा सलून व्यवसाय आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी एकाच गल्लीमध्ये राहणार आहेत. 19 मे रोजी रात्री 7:30 वाजता फिर्यादी यांचे घरी धार्मिक कार्यक्रम होता. कार्यक्रम संपल्यानंतर घरी आलेल्या देवाची माणसे सोडण्यासाठी फिर्यादी जात असताना संशयित आरोपी पोपट सोनवडे याने पूर्वीच्या मुलांचा वादाचा राग मनात धरून शिवीगाळ करून हातातील लाकडी काठीने फिर्यादीच्या डोक्यात मारून फिर्यादीस गंभीर जखमी केले. उपचारानंतर फिर्यादीने या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणारा पोपट सोनवडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.